Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शहापूर आगारातील एस.टीमध्ये ठेवलेल्या रोख रकमेवर चोरट्याचा डल्ला. शहापूर येथील आगारात पार्किंग केलेल्या एस.टीतून रोख रुपयांसह अन्य साहित्य चोरीला गेले. एकूण 19,330 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबतची फिर्याद वाहक संतोष बाबूराव माळी, वय 43, यांनी पोलीस ठाण्यात दिली. वाहक माळी यांनी एस.टी आगारात पार्किंगमध्ये लावली होती. यावेळी एस.टीच्या उघड्या दरवाजातून अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला. सीटवर ठेवलेल्या मुद्देमालावर हात मारत रोख 19,330 रुपये यासह एस.टी कार्यालयाकडील राखीव तिकिटाचे चलन, विद्यार्थी पास, मासिक पास चोरीला गेला. दरम्यान ही घटना महिन्याभरापूर्वी घडली होती. याबाबत शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिल्यानंतर तक्रारदार याने पोलीस उपअधीक्षक कार्यालयात तक्रार दिली होती. त्यानुसार शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.